हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? आजचा दिवस तुम्हा सर्वांना आरोग्याचा, आनंदाचा आणि सुखाचा जाऊ दे, हीच सत्यनारायण देवाला प्रार्थना.
व्हिडिओ चालू केलाय मी.
तर आज साक्षी, पल्लवी, प्रगती आम्ही माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये ज्या ताई आहेत त्यांनी रेंटनी एक फ्लॅट घेतला होता. तेथे त्यांनी सत्यनारायणाची छोटीशी पूजा ठेवली होती. तर त्या पूजेसाठी आम्ही सर्वजण लवकर आवरून आलो होतो, कारण नंतर मुलींना जॉबला जायचे होते आणि मलाही मेसची कामे होती. तरी पण मी सकाळचे डबे आवरून नंतर आम्ही लवकर ताईंच्या घरी आलो होतो. किरणने संध्याकाळीच सर्व पूजेचे सामान आणून ठेवले होते. साक्षीने सर्वप्रथम एक चौरंग ठेवला, त्यावर लाल कपडा अंथरला, त्यावरती तांदळाची रास ठेवलेली आहे. चौरंगाच्या चारी बाजूला केळीची खुटे बांधलेली आहेत.
कपाटात होता डब्बा.
ती किरणने बाजारातून साठ रुपयाला चार अशी विकत आणलेली आहेत.
हा.
त्यानंतर आता त्या दोघी पूजेची तयारी करीत आहेत. तर तांब्याचा कलश चांगला घासून स्वच्छ पुसून धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकलेली आहे. आता साक्षी हातावरती ओले करून त्यावरती कलशावरती स्वास्तिक काढीत आहे. प्रत्येक पूजेत सर्वप्रथम कलशावरती स्वास्तिक काढली जाते. त्यानंतर साक्षीने पाच विड्याची पाने कलशावरती ठेवलेली आहे. कलश उचलून राशीवरती ठेवलेला आहे आणि त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे.
जेवायचं थांबलं होतं मग अशी
त्या प्लेटमध्ये तिने बाळकृष्णाचा एक मूर्ती ठेवलेली आहे.
हा. उद्या आलं.
बाळकृष्ण हेही भगवान विष्णूचेच प्रतीक आहे. साईडला सत्यनारायण देवाचा एक फोटो ठेवलेला आहे आणि पूजेला सुरुवात केलेली आहे. घरातील ताईंची देवपूजाही खूप सुंदर झालेली आहे. त्यांना देवाचा खूप नाद आहे. प्रगतीला आणि मला पंचामृत आणि शिऱ्याचा प्रसाद बनवण्याचे काम आहे. तर आम्ही पंचामृत बनवण्यासाठी एका वाटीत दूध, दही, थोडीशी साखर, तूप आणि मध घेतलेले आहे. पंचामृतामध्ये या पाच गोष्टी अवश्य टाकतात. साक्षी, पल्लवी आणि किरण गप्पा मारीत बसलेले आहेत.
आंधळे पांगळे माणसं बसले.
त्यांची पूजा मांडून झालेली आहे. प्रगती आणि मी प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही एका वाटीने तीन वाट्या, तीन साडेतीन वाट्या रवा घेतलेला आहे. त्यामध्ये तेवढीच साडेतीन वाटी साखर घेतलेली आहे. प्रसादाच्या शिऱ्यासाठी जेवढी आपण रवा घेऊ तेवढंच साखर आणि तेवढंच तूप घ्यायचं आहे.
काय घातलं नाही मी
तर आम्ही साडेतीन वाट्या सर्व मिश्रण घेतलेलं आहे.
थोडी जास्त टाकते.
आता हे मोजून आम्ही घेतलेले आहे. प्रसादासाठी तीन केळी घेतलेले आहेत. कढईमध्ये तूप गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपले तूप गरम झालेले आहे. एक वाटीस पहिले आम्ही तूप टाकलेले आहे. त्यामध्ये आता रवा भाजण्यासाठी टाकलेला आहे. रवा आता चांगला बारीक गॅसवर लालसर असा चांगला भाजून घेऊ.
मी ऐकलं वाटी.
त्यानंतर परत एक वाटी आम्ही तूप टाकलेले आहे आणि रवा चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. एका गॅसवरती दूध गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. ड्रायफ्रूट कट करून झालेले आहेत. तर आता ताईंनी आवरून त्यांचे पूजा करण्यास सुरुवात केलेली आहे, कारण मुलींना पण जायचे आहे. मुलींनी छान सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
सूरजचं लग्न होणार.
फुलांनी मस्त असे डेकोरेशन केलेले आहे.
खरंच सूरजचं लग्न होणार.
ही सत्यनारायणाची पूजा आपण दर महिन्याला पौर्णिमेलाही करू शकतो.
आणि बापलाचं बी होऊ दे लवकर.
सत्यनारायण पूजा केल्याने त्याचे फळ खूप चांगले भेटते. तर आता साक्षीची पूजा करून झालेली आहे. आमचा रवाही भाजून झालेला आहे छान. तो मी एका भांड्यात काढून घेतलेला आहे. गॅसवरती पातेले गरम होण्यासाठी ठेवले आहे. दुसऱ्या गॅसवरती मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता पातेल्यामध्ये आपण आणखीन एक वाटी तूप घालून त्यामध्ये आपण बारीक कापलेले ड्रायफ्रूट तळून घेऊ. त्याला चांगले हलवून मस्त असे लालसर तळून घ्यायचे आहे. आता आपले ड्रायफ्रूट छान तळून झालेले आहे. मनुकेही चांगले फुगलेले आहेत. त्यामध्ये आपण भाजलेला रवा टाकू आणि आणखीन दोन तीन मिनिटे चांगले त्याला मस्त हलवून घेऊ. खूप छान असा लालसर हा रवा भाजलेला आहे. त्यामध्ये आपण आता गरम केलेले अर्धा लिटर दूध टाकू आणि चांगले हलवून घेऊ. रव्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे, त्याला चांगले हलवून घ्यायचे आहे. आणि आता त्यामध्ये आपण गरम करायला ठेवलेले पाणी तेही त्यामध्ये आपण टाकू आणि चांगले हलवून घेऊ.
पण तुपात हे केली ना पूर्ण असा कच्चापणा त्याचा.
तीन केळी मी कापून छोटी छोटी कापून घेतलेली आहेत, तेही आपण आता त्या रव्यामध्ये टाकून त्याला चांगले मिक्स करून घेऊ. उलटण्याने त्याला चांगले मस्त असे हलवून घ्यायचे आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवून त्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मोजून घेतलेली साडेतीन वाटी साखर टाकून चांगले एकजीव करून घेऊ.
मी हलू का? हलवा. काढलाय आपण ना.
आता साखर त्यामध्ये चांगली मिक्स झालेली आहे.
नारद मुनी मनुष्य प्राण्यांचे कल्याणार्थ संचार करीत मृत्युलोकात पोहोचले.
आपला प्रसाद तयार झालेला आहे. इकडे सा साक्षीने पूजा वाचण्यास सुरुवात केलेली आहे.
ते मनुष्य पूर्व कर्माने अनेक योनी फिरत आहे आणि दुःखी आहे. त्यांनी दुःख त्यांनी दुःखाचे कोणत्या प्रकारे नाहीसे होतील हा विचार मनात येऊन ते वैकुंठाला आले. वैकुंठात चार हात, हातात शंख, चक्र, गदा, कमळ धारण केलेल्या, वनमाळा घातलेल्या नारायणाची त्यांनी स्तुती करण्यास सुरुवात केली. नारद स्तुती करतात ज्याची वाणी व मन कळू शकत नाही, शक्तिमान आहे, उत्पत्ती मध्य व नाश रहित आहे, निर्गुण आहे, जो सर्वांचे मूळ कारण आहे.
प्रसादामध्ये शेवटी आपण विलायची पावडर टाकू आणि तुळशीचे पान टाकून झाकून ठेवून देऊ. आपला प्रसाद तयार झालेला आहे.
आणि प्रसाद ग्रहण करून पाणी पिऊन मोडे घेण्यासाठी गेला. तिने केळी, साखर,
काही प्रसाद आपण प्रसादासाठी देवासमोर ठेवण्यासाठी एका छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवू आणि त्यामध्ये तुळशीचे पान ठेवून देवासमोर ठेवून देऊ.
होऊ द्यायचं का अजून थोडंसं? नाही नाही, झालाय, झाकून.
त्याप्रमाणे वाहू लागली म्हणून तिचे नाव कलावती ठेवले. काही दिवसातच लीला होता. त्या ठिकाणी आले. राजाचे शिपाई पाठीमागे येत आहेत हे पाहून चोरांनी साधुवाण्याच्या ठिकाणी ते द्रव्य टाकून ते पळून गेले. इतक्यातच राजदूत त्या ठिकाणी आले. त्यांनी साधुवाण्याजवळ द्रव्य पाहिले आणि त्यांना चोर समजून बंधन केले. चोर सापडले देखील श्री नाही आणि त्यांचे सर्व सर्व स्वतःचे सर्व द्रव्य जप्त केले. श्री सत्यनारायणाच्या शापामुळे त्यांच्या घरातील द्रव्य चोरांनी चोरले आणि त्यांची भार्या व कन्याही दरिद्री झाल्या. ते प्रभू श्री सत्यनारायण संतुष्ट झाले. भक्तांवर प्रेम करणारे भगवान आकाशवाणीने म्हणाले, हे साधुवाण्या, तुझी कन्या सत्य सत्यनारायणच्या पूजे. कलावतीने आकाशवाणी ऐकली आणि पती स्वजनांसह तिच्या दृष्टीस पडला. कलावती आपल्या पित्याला म्हणाली, लवकर घरी चला, उशीर करू नका. मुलीचे ऐकून आनंदी मनाने साधुवाण्याने यथासांग श्री सत्यनारायणची पूजा केली. बांधवासह साधुवाणी घरी गेला आणि पौर्णिमा संक्रांतीला सत्यनारायणची पूजा करून शेवटी सत्यलोकात गेला. याबरोबरच चौथा अध्याय पूर्ण झाला. हरी बांधवांसह भक्तीने आणि श्रद्धेने श्री सत्यनारायणचे पूजन करीत आहेत हे त्याने पाहिले. राजाने पूजा पाहिली, परंतु तो तिथे गेला नाही. तरी राजाला गवळी लोकांनी सत्यनारायणचा प्रसाद आणून दिला. त्यांनी स्वतः
हं?
जय देव जय देव जय जय नारायण सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळून श्रीपदी तुझ भक्ती भावा. जय देव जय. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थिले, इच्छित पुरता मधांध होऊन नाचविले. त्या पापाने संकटी पडून दुःखही भोगिले. तृप्ती होऊन आचरिता व्रत प्राती
डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव.
पूजा आरती झाल्यानंतर किरणने छान असा शंख वाजवला. त्यानंतर ताईंनी मला, मुलींना सर्वांना हळदी कुंकू दिले. त्यानंतर मग मुलींना कामासाठी जायचे होते, तर मुलींनी पटकन सर्वांचे दर्शन घेतले आणि त्या कामासाठी डबा घेऊन गेल्या. तर हा घरगुती कार्यक्रम आम्ही केला होता, तर तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.